आपले रामनगर जिल्ह्याचे खासदार सन्माननीय धैर्यशील जिल्ह्याचे अध्यक्ष अविनाशजी.
मनोज भाऊ खांडे प्रवेश करतायत, त्यांचं सुद्धा आपण टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. आपण सर्वांनी भारतीय जनता सर्वांनी जरा पुढे यायचंय.
आपल्या सगळ्यांचेच नेते.
महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाची एक निवडणुकीच्या नंतर सुद्धा एक वेगाने धावपळ या ठिकाणी सुरू या ठिकाणी पार पाडू एवढंच या ठिकाणी सांगतो. तुम्ही आलात त्याबद्दल पुन्हा एकदा तुम्हा मंडळींचं स्वागत करतो. योग्य निर्णय घेतला त्याबद्दल अभिनंदन या ठिकाणी व्यक्त करतो आणि आजचा या ठिकाणी माझं भाषण या ठिकाणी संपवतो. नमस्कार.
सन्माननीय खासदार धैर्यशीलदादा पाटील, तसेच आपले जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी, आपले सन्माननीय नेते सुरेश भाऊ लाड, तसेच आपण सर्वजण उपस्थित राहिलात याबद्दल सर्वांचे आभार मानून आजचा हा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद. आज आमच्या विभागाचे आमचे विभागीय कार्यकर्ते रामदासजी शेलार यांच्या प्रयत्नातून उमरोली ग्रामपंचायतमधील अनेक कार्यकर्त्यांनी या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने प्रचिती सचिन गायकर ज्या सदस्य होत्या, तसेच आमच्या संध्या दीपक पाटील ज्या उमरोली ग्रामपंचायतच्या सदस्य होत्या, त्याचबरोबर सचिन गायकर, आमचे संदीप पाटीलजी, त्याच्यानंतर आमचे दीपक दादा, मनोज दादा या सर्वांनी आमच्या पक्षावर प्रवेश विश्वास ठेवून आज या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. प्रथमतः मी त्यांचं स्वागत करतो आणि आमचे पक्ष नेतृत्व आमचे पाठीराखे प्रशांतदादा ठाकूर, अविनाशजी कोळी आणि आमचे खा खासदार धैर्यशीलदादा पाटील या सर्वांनी यांचं या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. आणि या पुढील काळामध्ये आमचे नेते सुरेश भाऊ लाड यांच्या नेतृत्वावर नेतृत्वाच्या खाली आम्ही पुढील या ठिकाणी कार्य करणार आहोत.